मस्त झणझणीत खरमरीत अशी अख्खा मसूरची भाजी आज मी बटाटा घालून बनवलेली आहे. बटाटा आणि अख्खा मसूरची झणझणीत अशी भाजी बनवून घेतलेली आहे. पूर्ण व्हिडिओ बघा मंडळी, आवडला तर लाईक करा आणि सबस्क्राईब करा. खूप मेहनतीने बनवलेला असतो व्हिडिओ, तर पूर्ण व्हिडिओ हा तुम्ही बघा. हे बघा, ही अख्खा मसूर आहे. मी रात्री भिजवली नव्हती तर डायरेक्ट ही कुकरमध्ये करून घेते आहे. अगदी एक शिट्टीमध्ये ही व्यवस्थित मऊ होते. जर तुम्ही रात्र भिजवून ठेवलेली तरीही चालणार आहे, मग तेव्हा शिट्टी घ्यायची गरज नाही आहे. मी इथे एक शिट्टी धुवून व्यवस्थित शिट्टी करून घेते आहे. बघा, अगदी व्यवस्थित झालेली आहे. दोन शिट्टी लावायची पण गरज नाही आहे, अगदी एका शिट्टीमध्येच मऊ होणारी ही कडधान्य आहे. आणि हे बघा, यानंतर तेल तापल्यानंतर मोहरी जिरं घालून घेतलेलं आहे आणि भरपूर इथे मी बारीक कांदा आणि मिरची सोबतच घालून घेतलेली आहे. छान व्यवस्थित होऊ द्यायचं आहे, ट्रान्सपरंट होईपर्यंत इथे करून घ्यायचं आहे आपल्याला. बघा, छान आयत्या वेळेवर तयार करणारी ही भाजी आहे. उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये भाज्यांची खूपच गडबड असते, तर अशा वेळेला हे कडधान्य करणं कधी पण चांगलं आहे. तर त्यासाठी आता कांदे झाल्यानंतर टोमॅटो घालून घेतलेले आहे आणि इथे सुके मसाले घालून घेते आहे. हळद, तिखट, धनेपूड, जिरेपूड इतकं घालून घेतलेलं आहे आणि सगळं व्यवस्थित मिक्स करून घेते आहे. मसाले छान भाजले गेले पाहिजे इतकं आपल्याला करून घ्यायचं आहे. बघा, छान व्यवस्थित झालेलं आहे. आणि इथे आता आपल्याला बटाटा असा मी उभा उभा चिरून घेतलेला आहे, तो घालून घेते आहे. बटाटा इथे माझ्या जो उकळलेला होता तर तोच मी घालून घेतलेला आहे. जर तुमचा जो उकळलेला बटाटा नसेल, कच्चा बटाटा घालत असाल तर थोडं ते आधीच घालून शिजवून घ्या व्यवस्थित. इथे बघा, एकमेकांना चिकटलेले होते तर मी ते मोकळे करून घेतले आणि व्यवस्थित करून घेते आहे. आता इथे पूर्ण आपल्याला उसळ घालून घ्यायची आहे. कुकर व्यवस्थित पाणी घालून, ते पण पाणी घालून घेतलेलं आहे मी. इथे तुम्हाला जितका रस्सा ठेवायचा आहे तितका रस्सा ठेवून घेऊ शकता. अगदी पतला रस्सा होत नाही, घट्टच रस्सा होतो. कुठलंही वाटण नाही लावलं तरीही घट्ट रस्सा राहतो. व्यवस्थित होते आणि छान लागते ही भाजी. तुम्ही कधी करून नसेल बघितली, अगदी मुलांनाही आवडेल इतकी छान लागते ही भाजी. तुम्ही छान खरमरीत करू शकता किंवा कमी तिखटाची मुलांना हवं असेल तर ते पण करून घेऊ शकता. कशीही केली तरी ही भाजी खूप सुंदर लागते. चवीपुरतं इथे मीठ घालायचं आहे. मी इथे मीठ कुकरमध्ये लावताना पण घातलेलं होतं, त्यामुळे मी इथे थोडंसं कमी मीठ घालते आहे. मीठ चवीनुसार आपल्या हिशोबाने तुम्ही घालून घ्या.
बघा, तेल व्यवस्थित छान तवंग आलेला आहे वर. एक आता उकळी झाली की लगेच ही भाजी झालेली आहे आपली. तुम्हाला इथे म-, गरम मसाला घालायचा असेल तर घालून घेऊ शकता. मी इथे अगदीच साधी बनवलेली आहे भाजी, झटपट अशी. बघा, सुंदर रंग आलेला आहे आणि खूप छान लागते. तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा. या दिवसात खूप कमी भाज्या उपलब्ध असतात, तर अशा वेळेला या कडधान्य आपण कधी पण करून घेऊ शकतो आणि खूप जास्त वेळ लागणार नाही, जास्त भिजव भिजवायची पण गरज नाहीये, लगेच बनणारी ही भाजी आहे. बघा, व्यवस्थित खूप सुंदर लागते. बघा छान. आता ही इथे मी शेवटून बस एक चिमूट कसुरी मेथी घालते आहे आणि बस गॅस बंद करून घेणार आहे. पूर्ण भाजी रेडी आहे. तुम्ही अगदी पंधरा ते वीस मिनिटात बनणारी ही भाजी आहे. बस तुम्ही कुकर लावून घ्या आधीच, किंवा मग भिजवून घातलेले असेल तर दोन तास आधी जरी भिजवलं तरी पुरेसं आहे. छोटी छोटी डाळ असते त्यामुळे इथे कसं पटकन ती भिजल्या जाते. तर अशाच नवीन नवीन व्हिडिओसोबत आपण पुन्हा भेटू. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. पुढच्या व्हिडिओला परत भेटू.